ते आम्ही चिकन असे रॅप केले सिल्वर पेपरमध्ये आणि हे असे ते फॉईल पेपरमध्ये बांधून ठेवले.
आत्यासाठी ठेवून द्या अक्षय, आत्यासाठी ठेवून द्या बॉम्ब.
त्यानंतर परत आपण लावलेला आहे पानांचा लेअर आणि हा लास्ट लेअर असेल असं मला वाटतं ना काका? तर आता निघालो आहोत पोपटी बनवायला म्हणजे. आणि किती वेळ लागणार तरी काका आपल्याला?
सकाळ होणार होता.
अर्धा. काय बोलला
तू बघत असं नव्हती नॉनव्हेज जोक तर भरीभर केलेला बाबांनी.
कसं झालंय?
फायनली एक खोललाय मी पहिलाच पीस. सुपर्ब लागतोय, एकदम मस्तपैकी शिजलेला आहे.
नाही नाही, मुलांना सांगतो. नमस्कार मंडळी, मी Akshada Mayur Thonge hashtag vlog vibes मध्ये तुमचं स्वागत करते. तर आजचा व्लॉग असणार आहे पोपटी स्पेशल. ऑफकोर्स तुम्ही ऐकूनच असाल की पोपटी असते जी मडक्यामध्ये भांबुर्ड्याचा पाला आणि चिकन, अंडी, बटाटे, त्याच्यानंतर शेंगा ह्या सगळ्या टाकून तो शिजवला जातो. तर त्याची प्रोसेस आणि ती कशा पद्धतीने बनवायची असते आणि त्याच्यात आम्ही ती बनवताना काय काय मज्जा करणार आहे ते ह्या व्लॉगमध्ये असणार आहे. तर तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघा, कारण की खूप धमाल येणार आहे. पोपटी कशी बनवतात ते तुम्हाला समजणार आहे आणि आम्ही कसे खाणार आहोत तेही तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये समजणार आहे. तर चला. हॅलो, तर आता मस्त चालू आहे पोपटीची तयारी, तुम्ही बघू शकता. आणि रेडी करायला बसले पूजा गव्हाणकर, मनीषा मामी आणि रंजा मामी. आणि हे आहे चिकन, त्याच्यानंतर व्हेज साठी आहे बटाटी आणि त्यात मस्तपैकी मॅरिनेट करतायत आणि फॉईल पेपर मध्ये घालून. काय झालं तुला? नाही क्रिकेट खेळायला देत? तर तुम्हाला दाखवते आमची पोरं काय करतायत. आमची पोरं खेळतायत क्रिकेट. आणि
होय.
सो स्विमिंग पूल भरायला ठेवलाय. तर मस्तपैकी तुम्ही बघू शकता असे आम्ही चिकन असे रॅप केले सिल्वर पेपर मध्ये आणि हे असे ते फॉईल पेपर मध्ये बांधून ठेवलेत आणि ते मस्तपैकी मडक्यात टाकून कस कसला तो हा हरभरा, कसला तो पाला असतो?
तो भांबुर्डा.
भांबुर्डा. आणि ते शेवग्याच्या शेंगा काय आहेत त्या?
त्या घेवडे घेवडे म्हणतात ना?
घेवड्या, घेवडा, हा घेवड्याच्या शेंगा त्या आहेत एक बादलीभर
वालाची
बादलीभर आहे, बटाटे आहे, चिकन आहे आणि अशी मजा येणार आहे ना.
पाच किलो आहे ते, पाच किलो.
तुम्ही बघू शकता किती टेम्पटिंग आहे हे सगळं. आणि बटाटी बघा, पूजाने अशी मस्तपैकी
उड्या मारत आहे.
पूजाने असं मस्तपैकी त्याच्यात आत मस्तपैकी मीठ, मसाला आणि थोडीशी हळद असं स्लाइस कापलाय, त्याच्यामध्ये ते भरून ठेवलंय. सो आमची पोपटी तयारी होते, चालू आहे. So stay tune.
हे तूच केलेलं आहे सगळं, हे सगळं तूच केलेलं आहे. तू काय करू, तू क्रेडिट घे फक्त.
हे बघ, आत्या इकडे तिकडे दे.
ओके वहिनी, हे
अच्छा, तू फॉईल पेपर दिलास का?
कष्ट करताना दाखवायचं.
चिकन घ्या, chicken
chicken chicken chicken पोपटी.
chicken.
हा रस्सा पण प्यायचा इच्छा होते.
अशी मज्जा येणार आहे. ए, ह्याचं काय करायचं? ही ग्रेव्ही जी उरणार आहे ती ते
नाही नाही, ते काही नाही, ते पाणी त्याला
पिऊन टाकूया मग थोडं चमचा.
तर पोपटीची तयारी.
काय फक्त हे बघ, हे सोडून द्या सगळ्यांनी.
काका, काका हा कसला पाला आहे?
हा आहे भांबरुटाचा पाला.
मग हा आपण कसा आणला?
हा आपण शेतातून आणला आणि हो नाही नाही
डायरेक्ट आणला म्हणजे असं विकत वगैरे नाही ना, ओढून खेचून?
अरे
हो असं
ते काय करायचं का मग?
तायशा तुला येता येत नाही.
हे कसं काढून द्या ना, चांगल्या चांगल्या याला मधले घाण नको ना आपल्याला.
हा
हा असं यामध्ये हा
अच्छा, नुसती पानं पानं तोडायची आहेत का?
पटके म्हणून तुम्हाला दोघांनी यायचं ना तुमच्या.
होय, म्हणजे असं या दांड्या आहेत ना अशा. हा नाही पाला नाही, दांड्याच आहे, चालेल.
हा
हा अशा अशा
दांड्याचं आहे.
आवाज कमी करायला ना काय फक्त आवाज
हा
आवाजच कमी
हॅलो
वाव, व्हेरी नाईस रे.
पानं काढायची का फक्त?
नाही नाही, एवढ्याच दांड्यात जे आहेत ना, हे माती आहे, निघून जातो ना आपल्याला, उगाच माती आहे ना त्याच्यामध्ये.
काय रे दोघांनी येता येत ना तुम्हाला?
हे आहे काका, ह्याला काय म्हणतात? हा हरभरा,
हे आपल्या याच्या वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा.
वालाच्या घेवडा, घेवडा नाही ना? शी, मी घेवडा सांगितलं.
नाही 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 वालाच्या नाही.
<laughs> वालाच्या शेंगा आहेत ह्या, एवढ्या बादली भर आहेत. तुम्ही बघा, जितक्या वालाच्या शेंगा तितकंच दुप्पट चिकन, तितकंच दुप्पट पाला आहे, तितकंच दुप्पट अंडी असणार आहेत,
बटाटी.
बटाटी पण असणार आहेत. अगं मी त्याला हरभऱ्याच्या शेंगा सांगितल्या मगाशी.
नाही नाही नाही, वालाच तर स्पेशालिटी आहे ना इथलं.
हा का? अच्छा, म्हणजे कोकणातला प्रकार आहे ना हा?
कारण आपल्या नागोठणा साईडला निडीचा वाल असं म्हणतात, तर हा वालच स्पेशालिटी आहे आपल्याकडची.
नागोठण्याचं निडीचं वालच फेमस आहे. मुंबईला पण तुम्ही दादरला जरी गेला तरी पण निडीचा वाल कुठे मिळतो तर नागोठण्याचा वाल.
नागोठणा वाल.
हा का? ओ
समोर
अच्छा, ही बघा अंडी पण आलेली आहेत.
ए ऋषी ऋषी बालदी उचल, ती गाडीला फ्राय कर.
इकडे घ्यायचं आहे
अंडी आहेत, बटाटी आहेत. सो बटाट्यांना पण एक मस्त टेस्ट येते, कारण की ती सगळं.
आणि हे आहे
हे चाट
अच्छा,
जाडं मीठ.
मसाला आहे ना ताई?
ओके.
हा मग बटाटे आणि मस्त.
हा
मग आज आपण रेसिपी असणार आहे आपली पोपटी कशी लावायची. सो तुम्ही नक्कीच पूर्ण ब्लॉग बघा, कारण की ह्याच्यामध्ये जर तुम्हाला नाव ऐकून असाल आणि जर तुम्हाला वाटत असेल की आपण हा आयटम एकदा ट्राय करावा, तर तुम्हाला हेल्प होणार आहे आमची. सो त्यांनी पहिलं काय केलं बघा, प्रॉपर असा पाला आधी तुम्हाला त्यांनी बेसला लावलाय, जेणेकरून जे आपण टाकणार आहोत ते करपणार नाही ना काका?
होय,
सो ते लागणार नाही त्यामुळे.
आणि त्याचा फ्लेवर, त्याचा जो मेडिसिनल हे आहे ना, तो त्या ह्याच्यामध्ये ऍड होतो.
अच्छा. ओके.
हा पाला का टाकतात?
हा पाला एकतर औषधी म्हणून पण आणि त्याला एक चव आहे, पाचक म्हणून चव आहे आणि
आणि एक पाचक म्हणून पण. जसं ओवा असतो की नाही ओवा, तशा टाईपचा पुदिना जसा तसा हा पाला आहे.
ओव्याचाच आहे ना, ओवा कसा आपण ओव्याचा वास आहे बघ.
आणि ह्याच पाल्यामुळे त्याला एक वेगळा टेस्ट येते, फ्लेवर येतो.
फ्लेवर येतो.
एक असा टँगी असा वेगळा ओव्याचा कसा फ्लेवर, तसा फ्लेवर आपल्या जे काय आपण टाकणार ना भाज्या किंवा
ओके.
म्हणजे मी कनेक्ट नाही केलं.
चिकन, त्याला तो फ्लेवर ह्या पाल्याचा
पासवर्ड काय?
भाऊ, जांभूळगडालाच केली होती ना आपण?
येणार, स्मेल.
हो, त्याच्यात हा
रोहितच्या याला
नाही, त्याच्यानंतर एक ह्याला पण केली होती, ना नागोठण्याला पण एकदा केली होती बाहेर.
नागोठण्याचं मला आठवत नाही,
हो हो.
मामी मामी होती आणि आम्ही मंदिरात गेलो होतो.
केलेली ना? हा,
मी सेकंड टाइम खाते.
तोच तो मम्मा,
अय्यप्पा अय्यप्पा.
अय्यप्पाच्या वेळेला.
अय्यप्पा वाला.
हा, कोणाला केलेली ना आपण, तो वाला तुम्ही लास्ट थर्टी फर्स्ट होता, त्याच्यानंतर तुम्ही नॉनव्हेज सोडलेलं खायचं रोहितच्या ह्याच्यानंतर.
तुम्ही बघू शकता बघा, या अशा पद्धतीने ते असे छान प्रॉपर लावतात.
नाही, यांनी सोडलं होतं, मी नव्हतं सोडलं, त्यांनी सोडलं होतं खरं,
हो, एवढं टाकायचं असतं?
हम्म.
त्यांनी सोडलं होतं त्यावेळेला.
अच्छा,
आणि परत परत जोर शोर से सगळ्यांनी चालू केलं.
सगळ्यांनी चालू केलं.
त्यांनी मीठ टाकतायत.
सोडताना पण पार्टी केली.
हा, आणि भरताना पण केली.
काका मीठ का टाकायचं?
टेस्ट येण्यासाठी.
अच्छा, पण आपण प्रत्येक गोष्टीला मीठ लावलेलंच आहे ना?
हा. नाही ना, पण त्याला नाही, शेंगांना मीठ नाही लावलेलं आहे ना.
शेंगांना नाही लावलंय, बरोबर बरोबर.
अंडा तोवा
नाही, कुठे आहे तो?
ओके. सो त्यांनी जाडं मीठ घेतलंय आणि ते ते असे साईड साईडने त्याच्यात टाकतायत.
आम्ही किचन मध्ये मी अग्रवालची पिशवी ठेवली एक मोठी, त्यात ओव्याचं एक पॅकेट आहे बघ छोटं, ते घेऊन ये.
Okay, super.
एवढा मी ओवा आणला, पण माझ्या डोक्यात हे नाही की ह्याला पण ओवा लागतो, त्यामुळे मी छोटी ज्योतिताई पुरतीच पाकिट आणली.
तिकडे तुम्ही बघू शकता काय चालू आहे, बॉट बाटलीचा गेम चालू आहे. सगळेजण पाला काढतायत. मुकू मस्त मस्त एकटाच खेळताय.
कसं होतंय का?
आता त्याच्यात आपण टाकणार आहोत ओवा.
नाही, गरम पाणी नाही.
काका ओवा का टाकायचा?
ओवा ह्याच्यासाठी टाकायचा की हे जे वाल आहेत हे थोडेसे पहिला यांनी थोडा गॅस गॅससारखं पोटाला होतो, तर त्याच्यामुळे पोट ह्या थोडं पचायला जरा कठीण जातं, त्याच्यामुळे ओवा टाकला की सगळं पचायला एकदम हा छान पाचक म्हणून पाचक म्हणून आपण हा बाधू नये म्हणून पाचक म्हणून आपण ओवा टाकतो
पोटात चावतं. ओके, म्हणजे बांधणार नाही ते.
बाईकवरच असते.
सो ओवा टाकलेला आहे.
आणि त्याचा एक छान हा फ्लेवर येण्यासाठी तो.
ओके, त्यानंतर मस्तपैकी हे चिकन आहे जे आपण फॉईल पेपरमध्ये रॅप केलेलं आहे आणि ते असं ते छान एक साईडने ठेवून घेतो.
थांब ना, ते हे होते तेवढं.
त्याच्यानंतर परत त्यांनी पाला लावलाय. सो पाल्याचा अजून एक लेअर लागलेला आहे.
मी आताच बनवली याच्यात,
पाला जो आहे तो आपण पूर्ण मडक्याच्या साईडला लावतो की जेणेकरून हे जरी हे झालं,
आठ दिवस मागे लागलेली, पण
आतल्या गोष्टी आहेत, करपू नये.
जास्त जॉय झालं तरी पण करपू नये. आतला जे मटेरियल आहे, शेंगा किंवा चिकन किंवा बटाटा वगैरे, त्याच्यासाठी आपण पाला लावतो पूर्ण साईडने आणि त्याचा फ्लेवर येण्यासाठी देखील.
ओके, सो प्रत्येक ह्याच्यानंतर तो लेअर लावायचाच आहे ना आपल्याला पाल्याचा?
हो, साईडने, मध्ये नाही, साईडने हे पूर्ण असं हां साईडने
साईडने लावायचाच आहे. ओके, कव्हर करून घ्यायचं.
म्हणजे मडक्याला कव्हर करायचं आतून कम्प्लीट,
कव्हर करतो आम्ही.
हा हा हा
आणि त्याच्या मधोमध आपलं स्टफ ठेवायचं शिजण्यासाठी.
अच्छा, तुम्ही बघू शकता मस्त पोपटी रेडी होते. त्यानंतर परत शेंगांची लेअर लावलेली आहे.
शेंगांची लेअर.
ए अजून काढायचं आहे ना हे?
बस सध्या बस.
हे बघा, तुम्ही बघू शकता मीठ, जाडं मीठ टाकलंय कारण की शेंगा टाकल्या ना त्यामुळे जाडं मीठ टाकलेलं आहे. आणि त्याच्यावरून परत थोडासा ओवा टाकला. सायंटिफिक रिझन तेच आहे की तो आपल्याला बाधू नये म्हणून. आणि आता आपण लावतोय अंड्यांचा लेअर. आणि
मुलांना सांगू का नेम पाहिजे पकडायला? मुलांना सांगू का नेम टाकायला?
<laughs> सो खूप इंटरेस्टिंग गोष्ट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यानंतर कसं झालंय ते आम्हाला कमेंट थ्रू कळवा. एवढा पाला निघाला आहे आणि अजून निघणार आहे.
मुलांच्या लग्नात काय करू गं? हा एक दोन दिवसाचा पसारा एवढा आहे.
मुलांच्या लग्नात काय नाही करायचं आपण.
नाही हे नसेल.
त्यानंतर परत आपण लावलेला आहे पानांचा लेअर आणि हा लास्ट लेअर असतील असं मला वाटतं ना काका?
हम्म, हो
आपण ह्या ह्याच्यामध्ये बटाटी लावली ना, अंड्यांच्या वरती बटाटेच लावली आहे.
हो, एक आहे.
ही बघा, हम्म. अंड्यांच्या वरती बटाटे लावले. सो बटाटे जास्ती नाही घेतले कारण की बटाटे एवढं कोण कॉन्सन्ट्रेट होऊन खाणार नाहीये, बटाट्याने पोट कोण भरून घेणार नाहीये, पण तो एक टेस्ट चांगली लागते बटाट्याची ना काका, त्यामुळे मग बटाटे पण घेतलेत.
होय.
कोणाचा प्रश्न येत नाही कशातला. आणि ती ब्राह्मण थोडी आहे.
आणि असं पूर्ण बॅग पॅक झालेली आहे, पोपटी बॅग. तर अ, काय झालंय माहितीये का, एक अ, मी आता अशीच पास आउट होत होते आणि ही शेवटची खोली आहे ना जी ती दिसते ना, ती ना कंटिन्यू बंद आहे, कंटिन्यू बंद आहे. म्हणजे का बंद आहे, का बंद आहे? तर आत गेली मी आणि तिथे एवढं मोठं सरप्राईज आहे ना, <laughs> खूप मोठं सरप्राईज आहे आणि ते सरप्राईज तुम्हाला उद्या कळणार आहे, म्हणजे उद्याच्या व्लॉगमध्ये कळणार आहे. तर तो तुम्ही नक्की व्लॉग आजचा आणि उद्याचा बघा. तर आता निघालो आहोत पोपटी बनवायला. म्हणजे, अ, ते मडकं आहे ना, आता ते कसलं कसं शिजलं जाणार आहे वगैरे ती प्रोसेस चालू होणार आहे.
लाईट चालू करायला सांग तिथली. लाईट करत चालू करायला सांग. करतो हा.
लाईट चालू करायचे कोण करणार
ओके, असं केलंय का सगळं?
हा, फक्त बटन लावायला सांग, बटन.
आतमध्ये आहे का काकी?
हा, बटन ऑन करायला सांग.
काकी
पिन लावू दे मग.
काका चूल करताय का?
नाही, याला आपण आता या मडक्याला असं उलटा ठेवतोय.
ओके. अरे बापरे, म्हणजे त्याला खालती काय आपण फॉईल पेपर वगैरे काय लावायचं नाही?
थोडं थोडं सारखं नाही.
खाली जरासं पडतंय, चालेल ना?
मस्तच.
दुसरा आणतोस मोठा व्यवस्थित आणा.
सो दुसरं मडकं आलेलं आहे अँड अशा पद्धतीने ते असं.
तुम्ही हे बंद नाही के- म- करत ते मडकी?
नाही, तशीच त्यांनीच बंद करायची असते.
हा, असं आहे काय? मग खाली लाकडं नाही?
नाही.
पाल्यानेच बंद करायची असते काका?
हो.
ओके, मला वाटतं फॉईल पेपर लावायचा नंतर.
नाही नाही. हा.
हे काय आहे?
हे आहे लाकडं.
लाकडं. ओ
अरे हळू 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 लागलं थोडस लागलं.
पटापट.
लाकूड लावा या व्हिडिओ द्यायचा आपल्याला.
भली की जय.
हा चा- हा हा अलगद उचला हा, अलगद उचला हा.
व्यवस्थित हा, व्यवस्थित लावा, म्हणजे उलट उलट बाळा, उलट उलट.
आणि एक पीस बाजूला असा दे अरे तू नको हे करू, राहू दे ते.
हैला फुल धमाल आहे यार. अशी होळी तयार करायची काय?
हो.
ओ भाऊ, झिंगालाला नाचला.
हम्म.
हा, ए खरंच नाचूया.
ए डान्स करूया, डान्स करायचा आपल्या पोपटी.
हा, नाचूया नाचूया.
ए पण जाऊ.
झिंगालाला झिंगालाला हा
ए तू पण ये लावायला, तू पण ये लावायला.
एवढा एवढा होता कुठे मागतपासून.
बाबा नाही बाबा, म्हणजे मडकर बिडकर जायचं, जाऊ दे.
छोटा लाव ना.
अक्षदा, तुला ह्या व्हिडिओ मध्ये होतात तो तो टो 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 असं मी पण टाकायला लागलो.
काय टाकणार मी? मी कळमोशीला ऋषीची माहिती नाही टाकलेली तशी.
अक्षय, तिने मौसे काढले नाही, त्याने काढले तुम्हाला. का त्याच्या लायकीचीच नाही
नाही काढली.
तिथे एक
राहिले ते बस घालायची, फेकून द्यायला लागतं त्याला.
ए ऐका ना, आणि ह्याच्यासोबत ना मला
थोडा अवतार केला बघ.
ए मग असे उभे करायचे सगळे.
ह्याच्यासोबत मला एक
हा
हा, उभ्याशिवाय मजा काय?
फोटो हवाय, कारण की मला थंबनेलला वापरायचा आहे.
ए
अक्षरा कडे कडे लाव.
ए एवढं बस झालं ना की सगळं
ए काय होऊ दे ना वर अजून.
बस झाला आता. हा,
होळीच होईल. नको जास्ती उगाच काहीतरी आग
नको नको,
ए मका मजा नाही, असं नसतं.
हे व्हायचं.
असं नसतं.
आपलं मटेरियल शिजायला नको.
वनच
राजू तिकडे बघ, तेव्हा पिवळा
मला नाही, मला नाही पाहिजे नाही.
आले आले आले, वहिनी आली, वहिनी आली.
पिवळा पोपट.
काय
ये हर्षल हर्षल हर्षल.
हे झालं का घालून?
काय होतं? काय हार मानली तू?
नाही ना, थांब.
अच्छा, कागद पण लावायचा का समजेच?
हा, मग ते कागद लगेच पेट घ्यायला.
त्याला जळण्यासाठी थोडस हीच हीच.
ए कागद म्हणजे पुट्टा टाक,
कागदामागचं लॉजिक फक्त महेशला सांगणार.
अरे पेंड्या टाकतात.
पुट्टा पुट्टा थोडा राहतो ना.
का रे महेश मामा, कागद का लावलाय?
काय ग? अगं ते वाचून वाचून करायचं ना ते सगळं व्यवस्थित.
फॅनचा पुट्टा आहे, ओव्हनचा पुट्टा आहे.
इथे राहू दे ते पुठ्ठे नंतर.
हा जरा जास्तीच, हा जास्तीच लाकडं लावतोय, हा जास्तीच लावतोय लाकडं.
आधी काय टाकायचं, हे टाकायचं काय तिथे टाकायचं?
बस झाले, नंतर नंतर लावू.
काका खाली लाग हे
खाली टोचेल.
सगळ्या साईडने तर खालून नाही कर,
हे काय ला टाकतात तुम्ही लोक?
हे काय?
दारू
डोक्याला नको लावून देऊ.
हे काय आहे?
तो म्हणाला
दारू दारू पोपटी.
बस तू बघ घे. हा, अच्छा तुम्ही लोक जात नाही तिकडे ना,
टर्पेंटर आहे.
नाही, ब्रॉकेल कोण देणार ना आपल्याला?
तिकडे जात नाही त्यामुळे माहित नाही लोकांना.
त्याचा वास नाही.
नाही नाही, आज
काका काका फोटो.
थांबा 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 पप्पा थांबा.
डायरेक्ट चालू आहे म्हणजे ते एकटेच लावणार.
हा पेट्रोल ते,
उडणार ते. हा, उडालं तसंच झालं ते.
ओ
हा पेट्रोल, हा
अपूर्व, ते पेपरवर टाक ना, पेपरवर टाक, पेपरवर.
हा बाबा, त्यां- त्यांच्या हातावर उडवेला.
टाक. हा ते आहे त्याच्यावर टाक, त्या पेपरवर टाक.
अच्छा, सुरू झालं.
इथे टाक.
तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ती पोपटी आहे ना ती शिजणार आहे आत मस्तपैकी. आणि अं, किती वेळ लागणार तरी काका आपल्याला?
सकाळ होणार होता.
अर्धा तास.
अर्धा तास. अर्धा तास हे मध्ये सगळं शिजलं जाणार आहे.
थंडी पण कमी झाली ना.
काय बोललीस? काय बोलला?
तू बघत असं नव्हती नॉनव्हेज जोक तर भरीभर केलेला लोकांनी.
हे बघ, हा लाकड, हा बघ, हा याच्यावर टाक, मग पेटल मग.
नाही रे म्हणजे
हा, नाही रे म्हणजे. हा. हा, तू बघ. अरे आहेत ना.
सगळ्यांनी तेच विचारलं.
सगळ्यांना दिसले हो.
ए, तू त्या दिवशी
हा इथे टाक, इथे.
अरे विमान पटकन येशील त्याच्यावर.
गाड्या बिड्या देतो आता घेऊन.
मुक्ता कुठे गेली?
नाही नाही, पकडून परत धरलाय फक्त मी.
इथे इथे बघ ना.
मुक्ता कुठे आहे?
ए, खाली टाका, खाली लाकडांवर टाका.
हा खाली, हा इथे वरतीच नाही शिजलं पाहिजे, खालती पण शिजली पाहिजे.
आहे ना?
हे मस्त हा पॉईंट मी मस्त शोधला.
ए पूजा.
जा ना, मी टाकलंय ना तू.
मुकू मुकू.
तिच्या पाण्यात एक मिक्स केलेलं होतं वाटतं.
चला.
अशा रीतीने चेक करतात.
काका, तुम्ही काय करताय?
पोपट थंड आला का बघ.
डन.
डन.
कशावरून कळलं?
ते जे चुरचुरतं ना पाणी टाकल्यानंतर, हा, त्याच्यावर
हा. हा.
त्याच्यावर समजायचं.
पोपटी आपली शिजलेली आहे.
झालेली आहे.
तसं आपलं झालं, आपली झालेली आहे पोपटी.
चला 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 चला. खूप वर्षांनी, दोन वर्षांनी, खूप नाही, दोन वर्षांनी नाही, मी किती वर्षांनी येते new year celebration. आमची अशी फॅमिली पूर्ण आईकडच्या साईडची न्यू इयर आम्ही पहिला म्हणजे खूप वर्षांनी आली आहे, ऑलमोस्ट लॉकडाऊन नंतर.
हा, म्हणजे पाच पाच सहा वर्ष तर झालीच पकडा.
झालीच. हा, त्याच्या आधी आम्ही सगळेजण
म्हणजे हा फर्स्ट टाइम असं झालं की आमचा proper get together, each and every one आहेत या ओव्हरऑल गेट टुगेदरमध्ये. उद्या पण काही जण ॲड होणार आहेत. So, खूप बेस्ट आमचा गेट टुगेदर आहे.
Add होणार आहेत.
प्लस थर्टी फर्स्ट आहे जो खूपच अ, सुंदर आहे, मजा येते.
आणि- आता पोपटी आमची ऑलमोस्ट
वा वा, टाळ्या टाळ्या टाळ्या. पोपटी उलट्या आलेल्या आहेत, पोपट्या उलट्या आलेल्या आहेत. वा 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 वा.
ते माहिती का, तो एक आहे तो इंस्टावर येतोय ना.
सो आम्ही हे ऍक्च्युली कुकिंग आहे ती स्टॉप झाली आहे ना काका? तर हे कुकिंग नाही, <laughs> कुकिंग स्टॉप झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहोत केक कट करायला.
नाही, चालू आहे. इंडर कुकिंग चालू आहे आतमध्ये.
सो त्याचा व्लॉग तुम्ही काल बघितलाच असाल.
एक घंटा लँड झालेला आहे, एक घंटा लँड झालेला आहे. अरे बघ, तुला अरे महाराष्ट्र दिला का बोलतो?
आधी परवा दोन दिलेले होते, सारखे दिले मग सवय लागते.
शिजलंय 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 शिजलंय.
अरे तू काय टेन्शन करू नको, मी तुला.
काय शाबाश.
ए ठेव.
पण तू इथे ह्या कट्ट्यावर ये ना.
कालपासून एवढंच कर.
ह्या कट्ट्यावर ये ना.
तरी पण अजून ते
अरे बस, उठायचं बघतो आपण.
ऐक ना हर्षद, तू वेगळा दिसतोय खूप उंच असल्यामुळे. तू वेगळा दिसतोय. नाही.
थंड होईल लगेच. नको थांब.
नाही, ती ही होती ना रायसी ते, हा, त्याने ढकलायला पुढे.
हे आतमध्ये आहे चांदी अजून.
ते ना आतमध्ये.
हे प्रॉपर सर्व होणार आहे, तुम्ही बघू शकता. मामा, तू टेस्ट केलास? टेस्ट केलास तू?
नाही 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 करायचं अजून.
मला वाटलं हे खाल्लं, तू टेस्ट केलंस.
मनीषा, हे घ्या.
कसं झालंय?
फायनली एक खोललाय मी पहिलाच पीस. सुपर्ब लागतो एकदम मस्तपैकी शिजलेला आहे. हम्म.
वा, खाते जाओ चुपचाप.
आराध्या, कसं वाटतंय? हा? एक बटाटा पण आहे.
सगळं टेस्ट
चटका बसला आता. काय पाहिजे?
सगळेजण मस्त खायला बसलेले आहेत आणि कोणाची मान वर नाही आहे ब्लॉगसाठी.
अच्छा आहे ना? नाही रे, थोडंसं मस्त आहे ना?
चिमटा देऊ.
माझ्याकडे शेवटी बघायचं.
दुसरी पोपटी पण खोललेली आहे.
ए मला माझ्याकडे ताट आलं.
ते तू इथे बसली होतं ना.
अक्षूला ताट नाही दिलं.
नाही ते
सुनील मामा कसं नाही खाल्ला?
त्यांच्यासोबत त्याला काय देते का चटणी बिटणी काय?
अंडा अंड्यापासून स्टार्ट करतोय.
हे घे वहिनी, हा ना एक ताट तिला तयार करून दे.
गरम आहे.
हा ऋषी, तुला
चटणी
हळू हा,
मिळाला?
हे हा हे ताट घेतलं.
चटका बसेल जिभेला चिटकेल.
काय बोलते
घेतलाय ना
हळू हळू,
चटणी?
हर्षल?
जिभेला चिटकेल
हे मसाला चटणी. हा
हर्षल,
हर्षल आणि
त्यांनी दोनच बाकी आहेत, हर्षल आणि अपूर्व वरती आणायला गेले.
महेश मामा, तू काय टेस्ट केलास?
अरे मी अजून काय टेस्ट नाही केलं, फक्त शेंगा खातोय मी, माहिती आहे का?
हे घ्या का.
माझ्या हाताला अंडी लागली नाही अजून.
तुम्ही बघू शकता माझी प्लेट.
थंड थंड आहे.
हे दोन चिकनचे पीस आहेत, हे मस्तपैकी एक एग आहे,
हळू चटणी
अरे ते आवडलं.
हे ते शेंगा आहेत आणि हे मस्त असे बटाटे आहेत. अशा पद्धतीने आता आम्ही पोपटी खायला सुरू करतो आणि टेस्ट कशी आहे ती मी तुमच्याशी शेअर करते. तुम्ही बघू शकता सगळेजण एक नंबर एक नंबर सगळ्यांचं चालू आहे. जसं जसं एक एक पीस जातो सगळ्या तोंडात तसे सगळेजण वाव एक नंबर एक नंबर असं चाललं. तर मी पहिला ट्राय करणार आहे पीस चिकन, नो डाऊट.
रोहित, काय चाललंय तुझं?
आई गो,
अरे बोलो मोटर बंद करून
खूप डेंजर गरम झाले आणि स्मोक कसला येतोय डेंजर त्याच्यातून.
आई, मग हे आणशील का? नको.
शेवटचा.
हम्म? काय देऊ?
हे जरा मसाले दे ना. अरे टाकलाय मी, अरे टाकलाय अजून कुठं तिकट लागेल.
आई गो मावशी एक नंबर, काका जबरदस्त,
अरे टाकलाय याच्यावर.
हम्म.
Thank you.
पूर्ण ज्युसी Juicy झाला पूर्ण चिकन.
अरे चिकन काय शिजलंय.
म्हणजे पोपटी म्हणजे आ हा हा.
हा म्हणून ना, त्याच्यात एक मिक्स होतो ना त्याच्यात.
आता ह्या शेंगा ट्राय करूया आपण. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुमची जर सक्सेसफुल झाली ना तर मला कमेंट करून नक्की कळवा.
बरोबर शिजलं.
त्यांना त्यांची घे.
नाही नाही मुलांना सांगितलं. स्पीचलेस, कोणच काहीच बोलत नाही, सगळे धपाधप खायला सुरूच केलंय. आता आपण बटाटा ट्राय करूया की बटाट्याची टेस्ट कशी आहे.
अरे गरम आहे खूप.
शेंगा खूप जबरदस्त होत्या, चिकनचा पीसही खूप छान होता. आता आपण बटाटा ट्राय करूया.
तुला शेजवान चटणी नको?
अरे एका सोलतो ना, थांब ना जरा, गरम आहे. नाही घे, चल जर.
बटाटाही खूप भारी आहे. म्हणजे जर तुम्ही ना व्हेज व्हेजिटेरियन आहात ना तर फक्त तुम्ही फक्त हा शेंगा, बटाटी आणि पनीरही टाकू शकता ना काका?
ए मम्मा, पाठून पाण्याची बाटली घे ना.
ह्याच्यात पनीर टाकता येतं
हो हो हो.
हो हो हो.
हो ना? म्हणजे तुम्ही व्हेजिटेरियन असाल आणि तुम्हाला जर ही हा ट्राय करायचा असेल ना आयटम, हा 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 मके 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 रताळी <laughs> हे असे असे सगळ्या गोष्टी टाकू शकतो.
कॉर्न कॉर्न
काय रे?
सो तुम्ही तेही ट्राय करा नक्कीच. बटाटे पण जबरदस्त लागतो रे एकदमच.
हे थांब, उकळू उकळू दे.
असं पूर्ण तो बांबुळ्याच्या पाल्याचा जो स्मोक आहे ना तो बटाट्यात उतरलाय.
तंगडी जाऊ काय?
हो भाऊ आले दे ना.
अंडा?
सगळं आहे. तर बघ, बघ बघ, तिथे तिथे बघा.
चिकन
ते तुझ्या तुझ्या ताई बदाम बस तू भरवेल तुला भरवेल.
ए,
शेंगा पण मस्त
नाही ना, चमचा मागतो तो
ताईची जाऊन बस जातात.
ए चमचा कशाला?
हाताने खा ना.
पीस बघू शकता, हा बघा.
नाही नाही काय करायचंय?
अरे पण तोपर्यंत हे तर खा ना ते हे.
हा हे बघ, आमचं पण
Miss you Mayur.
तो बस चिकन खा. तिकडे मी भरवते इकडे.
चुप रे, मी काढून देतो ना, तू खायचं काम कर पहिले.
चमचा आहे तो काका बाबा काढून घेतो बाबा.
खूपच भारी.
मी काढून देतो, तू खायचं काम कर. आहे ते आकाश.
एकदम लुसलुशीत झालं, मऊ एकदम.
नाही.
अरे त्याला देऊ नको मी का अरे त्याला देऊ नको काढून, मी नको त्याला, मलाच काढायचं.
चिकन पण खूप फ्रेश आहे. अशा पद्धतीने चौदा किलोची आम्ही मोजली, चौदा ते पंधरा किलोची पोपटी होती ना मावशी, आणि ती आम्हाला अपुरी पडली.
तेच म्हणलं पार्सल आणले इकडे.
आणि त्यासाठी आता लास्ट आमच्याकडे ऑप्शन आहे. काय मावशी, काय करायचं?
आमटी भात, लोणचं पापड.
आमटी भात लोणचं पापड आता करायचंय. आणि अशा पद्धतीने ह्या ब्लॉगचा मी एंड करते सगळ्यांचे प्लेट्स घेऊन. सगळ्यांनी कशा ढेकर पण बघा.
Good night.
Good night.